आजचा हा रिक्वेस्टेड व्हिडिओ आहे आणि आज आपण टिफिन बॅग अगदी सोप्या पद्धतीने कशी बनवायची ती बघणार आहोत. ही बॅग मुलांसाठी सुद्धा उपयोगी आहे किंवा ऑफिसमध्ये जाणाऱ्यांसाठी सुद्धा उपयोगी आहे. इथे मी हे कॉटनचं कापड घेतलंय फॅब्रिक, आणि कॅनव्हास मिळतो बाजारात, कोणत्याही जिथे टेलरिंगचं सामान मिळतं त्या दुकानात तुम्हाला मिळेल. हा शर्टच्या इथे हातासाठी कॉलरसाठी उपयोगी पडतो किंवा ड्रेसला सुद्धा हा वापरतात. तो कॅनव्हास मी घेतलाय आणि प्रेस करून जोडून घेतलाय. इथे अस्तरसाठी मी हे कॉटनचं कापड घेते. इथे ह्याची रुंदी आहे दहा इंच, तर हे मी चार पीस घेतले आहेत, दोन फॅब्रिक आणि दोन अस्तर, पण मी दोन मी चारही पीस फॅब्रिकचे घेतलेत आणि त्याच्या मागे हा पातळ कॅनव्हास येतो तो प्रेस करून जोडून घेतलाय. त्याचं माप आहे नऊ इंच बाय अडीच इंचाचे चार पीस आहेत, कारण ह्याचा ह्याची जी साईड आहे ती मी पाच इंचाची घेतली आहे. सगळ्यात आधी हे जे चारही पीस आहेत त्याच्या साईडला असा फोल्ड करायचा आणि इथे शिलाई करायची कॉर्नरला, तसंच इथे सुद्धा इथे शिलाई करायची. इथे मी हे चारही पीस साईडने शिवून घेतले. तर हे झाल्यानंतर ही बारा इंचाची झिपर घेतली आहे. आता ह्या झिपरला हे असं ओपन केलं, हे असं फोल्ड, हे असं फोल्ड येईल, इथे सुद्धा फोल्ड करायचं आणि शिवून घ्यायचं इथे आणि इथे सुद्धा हे असं फोल्ड करायचं असं आणि शिवून घ्यायचं. तर मी इथे सुई दोरा घेतला आणि हातानेच हे असं टाके करून घेतले. आता इथे हे शिवून झाल्यानंतर झिपची सरळ बाजू अशी ठेवली, शिवून घ्यायचं. आता हे शिवून झाल्यानंतर हे असं वरच्या बाजूला घ्यायचं, इथे टॉप स्टिच आणि इथून इथेपर्यंत शिवून घ्यायचं. आता ही शिलाई आतमध्ये केली आहे, ही कॉर्नरला करायची. आता हे एक शिवून झाल्यानंतर हे असं ठेवलं, त्याच्यावर हे असं, आता इथे शिलाई झाल्यानंतर हे असं करायचं, हे असं इथे टॉप स्टिच आणि इथून इथे शिलाई करायची. असा हा सुंदरसा पीस तयार झालाय.
इथे मी चौदा इंच बाय चार इंचाचे दोन फॅब्रिकचे पीस घेतलेत. चार इंचाचं जर कापड असेल तर एक इंचाचा बेल्ट तयार होतो. आता हा मी बेल्ट घेतला आहे, तयार बेल्ट आहे एक इंचाचा, तर तो इथे मी इस्त्री करून घेतली आहे त्याच्यावर आणि ह्या सेंटरच्या एका बाजूला हा असा बेल्ट ठेवायचा, इथून एक फोल्ड करायचा, इथून एक फोल्ड, हा फोल्ड ह्याच्यावर येईल असा ठेवायचा आणि दोन्ही बाजूने शिलाई करायची. इथे तुम्ही ह्या फॅब्रिकला असा कॅनव्हास सुद्धा जोडून असे बेल्ट बनवू शकता. आता हे दोन बेल्ट चौदा इंचाचे बनवून घेतले. हे झाल्यानंतर त्याची उंची अकरा इंच आहे आणि रुंदी दहा इंच आहे. तर ही दहा इंचाची बाजू सेंटर मार्क केलं, सेंटरकडून अडीच इंच एका बाजूला, अडीच इंच एका बाजूला हे बेल्ट इथे जोडून घ्यायचे. दुसरा बेल्ट ह्याच्यावर, हे बेल्ट जोडून घेतलेत. बेल्ट जोडून झाल्यानंतर इथे सेंटरचा मार्क आहे. हा जो फॅब्रिकचा पीस आहे त्याला फोल्ड करून इथे सेंटर मार्क, इथे सेंटर मार्क करून घेतलं आणि ही कपड्याची सरळ बाजू आहे, हे आता सेपरेट करते. ही सरळ बाजू, हे मार्क ह्याच्यावर, सरळ बाजू एकमेकांवर येईल असं ठेवायचं, इथून इथे शिवून घ्यायचं. त्याच्यानंतर हे, हे सेंटर मार्क हे असं ठेवायचं, ही सरळ बाजू कपड्याच्या सरळ बाजूवर ठेवली, इथून इथे शिवून घ्यायचं. ह्या हे दोनही एकाच बाजूला येतील, हे असं ठेवायचं आहे. आता हे झाल्यानंतर हे इथे जोडून घेतलं. त्याच्यानंतर दोन अस्तरचे पीस घेतलेत, हा एक ह्याच्यावर ठेवायचा, अस्तरची सरळ बाजू कपड्याच्या सरळ बाजूवर अशी ठेवायची, हा ह्याला जोडायचा आणि इथून शिवून घ्यायचं. हा जो शिलाईचा मार्क आहे त्याच्यावर शिवलं तरी चालेल. हे शिवून झाल्यानंतर हे असं आतल्या बाजूला घ्यायचं, हे आतमध्ये बेल्टवर हे असं आतमध्ये फोल्ड केलं, हे वर इथून इथे शिलाई करायची आणि हे अस्तर आणि फॅब्रिक एकत्र इथेपर्यंत जोडून घ्यायचं. असं हे दोन्ही पीस तयार करून घेतलेत. इथे मी इथे शिलाई केली आहे, हा बेल्ट वर घेऊन इथे मी दोन फॅब्रिकचे पीस घेतलेत. सात इंच सात इंच त्याची उंची आहे आणि आठ इंच त्याची विड्थ आहे. असे हे दोन पीस घेतलेत. आता ही सात सात इंचाची बाजू आहे आणि सात इंच बाय आठ इंचाचं अस्तर हे असं घ्यायचं, इथून शिवून घ्यायचं. इथे मी हे जे कापड आहे त्याला कॅनव्हास, पातळ कॅनव्हास जोडलाय, कारण अस्तरचं कापडसुद्धा छान असं जाड आहे. आता हे झाल्यानंतर हे असं आतमध्ये फोल्ड करायचं. साडेपाच इंचाची दोन इलास्टिक घेतली आहे. हे हे असं इथे शिवून घ्यायचं. इथे शिवून घेतल्यानंतर ह्या इलास्टिकला एक छोटीशी अशी इथे पिन लावून ठेवते आणि इथून खालून एक शिलाई करून घ्यायची इथेपर्यंत. इथे शिवून घेतलं. हे शिवून झाल्यानंतर हे इलास्टिक हे असं बाहेर घ्यायचं आणि इथे पण शिलाई करायची. हे शिवून झाल्यानंतर हे अस्तर आणि फॅब्रिक एकत्र करायचं आणि शिवून घ्यायचं. आणि हे ह्याला हे दोन पीस घेतलेत, अकरा इंच बाय पाच इंच, त्याच्या मागे हा कॅनव्हास जोडलाय. आता ही ही रबराची बाजू वर ठेवायची आणि इथून इथे शिवून घ्यायचं, इथून इथे शिवून घ्यायचं. दोन्ही बाजू शिवून झाल्यानंतर मध्ये अशी एक बॉक्स प्लेट करायची आणि इथे शिवून घ्यायचं. हे दोन्ही पीस तयार झाल्यानंतर दोन अस्तरचे पीस घेतलेत. ही सरळ बाजू ह्या सरळ बाजूवर अशी ठेवायची, शिवून घ्यायचं. ह्या सरळ बाजूवर ही सरळ बाजू अशी ठेवायची आणि वरून शिवून घ्यायचं. दोन्ही वरच्या बाजूला शिवून झाल्यानंतर हे असं हे असं घ्यायचं, इथे टॉप स्टिच आणि इथून इथेपर्यंत शिवून घ्यायचं. तसंच इथे हा एक फॅब्रिकचा पीस आहे, दहा इंच बाय पाच इंच. त्याच्या मागे हा अस्तरचा पीस असा ठेवायचा, चारही बाजूने शिलाई करायची. आता हे सगळे पार्ट्स जोडून घ्यायचे. ही झिपर ही अशी आतल्या बाजूला ठेवून त्याला पिन लावून घेते, नाहीतर ती शिलाई येईल. असंच इथे सुद्धा ही झिपर आतल्या बाजूला ठेवून त्याला पिन लावून घ्यायची.
त्याच्यानंतर हे हे असं एकमेकांना जोडून घ्यायचे इथे. त्याच्यानंतर हा पीस इथे आणि हा इथे. अशा ह्या चारही बाजू जोडून झाल्यानंतर पायपिंग करायची. अशी तयार पायपिंग मिळते ती पायपिंग घेऊ शकता किंवा अस्तरची पायपिंग सुद्धा करू शकता. इथे एक फोल्ड करायचा, हा असा फोल्ड केलाय आणि इथे हे असं हे असं ठेवायचं आणि इथून इथे शिवून घ्यायचं असं चारही बाजू. आता जर तुम्ही अशी तयार पायपिंग घेत असाल तर ही अशी अशी कट करून घ्यायची, हा असा फोल्ड करायचा इथे आणि ही बाजू अशी ठेवायची. छान फिनिशिंगने ही पायपिंग जोडली जाते. अगदी छान फिनिशिंगने ही पायपिंग जोडली गेली आहे. आता हे झाल्यानंतर हा जो बेस आहे तो असा जोडायचा, असा. ही दहा इंचाची बाजू आहे, ही अशी चारही बाजूनी शिवून घ्यायचं आणि अशीच पायपिंग करायची. इथे चारही बाजूने हा बेस जोडून घेतला. त्याच्यानंतर ह्या पिना काढून टाकायच्या आणि बॅग सरळ बाजूला करायची. सरळ केल्यानंतर इथून रनर घालायचा. आता हे झाल्यानंतर अडीच इंच बाय दीड इंचाचा एक फॅब्रिकचा पीस घेतलाय, हा असा जोडायचा आणि इथून इथे शिवून घ्यायचा. तर हे शिवून झाल्यानंतर हे दोन्ही कॉर्नर्स कट करायचे आणि सरळ बाजूला घ्यायचं. एक फोल्ड आणि दुसरा फोल्ड शिलाईवर येईल असा ठेवायचा आणि इथून इथे शिवून घ्यायचं. आता ही झिपर छान अशी जोडली गेली आहे. आणि जर तुम्हाला पायपिंग करायची नसेल तर शिलाई करून झाल्यानंतर शिलाईच्या बाहेरचा एक्स्ट्रा कापड कट करून बाहेरच्या बाजूने दाब शिलाई करून घ्यायची. आता इथे इथून अडीच इंच मार्क करून इथून इथे शिवून घ्यायचं इथेपर्यंत. असे हे चारही कॉर्नर्स शिवायचे, अगदी कॉर्नरला शिलाई करायची. ही अशी चारही कॉर्नर्सला शिलाई करून शिवून झालाय. खूप छान अशी बॅग झाली आहे. ही बॅग कशी झाली हे तुम्ही खाली नक्की कमेंट करून सांगा. आणि अगदी बनवण्यासाठी सोपी आहे. दोन्ही बाजूला वॉटर बॉटलसाठी जागा दिली आहे.